आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे नागपुरातून. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या हिंदुत्ववाद्यांच्या मागणीवरून वाद निर्माण झाल्यानंतर पेटलेलं नागपूर सध्या शांत आहे. नागपुरातील महाल परिसरातील परिस्थिती पोलिसांच्या पूर्णतः नियंत्रणात असून हिंसाचार करणाऱ्यांच्या मुसक्या आवळायला आता पोलिसांनी सुरुवात केली आहे. ज्या भागात काल हा हिंसाचार उफळ उफाळला होता त्या दोन्ही परिसरांसह आजूबाजूच्या अकरा ठिकाणी आज सकाळपासून संचारबंदी लागू करण्यात आली आहे. पण सोमवारी झालेल्या हिंसाचारात हिंसक जमावाला आवरताना चौतीस पोलीस जखमी झालेत आणि कोट्यवधी रुपयांचं नुकसानही झालंय. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर आपल्यासोबत जोडले जातात. प्रवीण, काल संध्याकाळपासून तू हे सगळं हा सगळा हिंसाचार जेव्हापासून उफाळला तेव्हापासून तू फील्डवर आहेस. सध्या तिथली काय परिस्थिती आणि कालची परिस्थिती आणि आजची परिस्थिती यात काय अंतर आहे?
चोवीस तास आता होतील जेव्हा हिंसाचार या ठिकाणी उफाळला होता आणि आता चोवीस तासानंतर म्हणजे काल पहाटे तीन वाजेपर्यंत सगळं शांत झालं होतं आणि आता चोवीस तासानंतर परिस्थिती नियंत्रणात आहे. माझ्या मागे आपण इकडे पाहू शकतो की या ठिकाणी आता पोलीस जे आहे ते आलेले आहे आणि फ्लॅग मार्च जो आहे तो काढला जातो आहे. आता फ्लॅग मार्च काढून या परिसरातले लोक जे आहे त्या लोकांना आत्मविश्वास आला पाहिजे पोलिसांबद्दल, पोलिसांचं मॉरल जे आहे ते हाय झालं पाहिजे, यासाठी फ्लॅग मार्च काढला जातो आहे.
हम्म
आणि नागपूरचे पोलीस कमिशनर रवींदर सिंगल यांच्या नेतृत्वामध्ये हा फ्लॅग मार्च काढला जातोय. आता राहतो प्रश्न या ठिकाणी जो वाद निर्माण झाला होता औरंगजेबाच्या कबरीवरून, आता विश्व हिंदू परिषदेनं जे आंदोलन काल केलं होतं त्या आंदोलनानंतर हे सगळं तिथे जाळपोळ झाली, त्यानंतर दोन पक्ष एकमेकांसमोर आले, नंतर दोन पक्ष घरी गेले, मग पुन्हा हिंसाचार झाला. हे सगळं होत असताना आज पुन्हा विश्व हिंदू परिषदेने पत्रकार परिषद घेतली आणि विश्व हिंदू परिषदेने सांगितलं की या ठिकाणी ज्या ठिकाणी कबर कबर आहे त्या ते कबर हटवून संताजी आणि धनाजी या दोन जणांचं स्मारक व्हावं.
हम्म
त्यामुळे विश्व हिंदू परिषदेने सुद्धा या थोडं नमतं या प्रकरणात घ्यायला पाहिजे होतं, पण दोन्ही पक्ष जे आहे काय नमतं घेण्याचा काही विचारात दिसत नाहीये. त्यामुळे आता या ठिकाणी आता नागपूरचे पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल आलेले आहे आणि ते या ठिकाणी फ्लॅग मार्च करतायत. सगळे D C P P I या परिसरातले हे आलेले आहे आणि हा जो फ्लॅग मार्च आहे हा फ्लॅग मार्च इथे पुढे जाणार आहे.
हम्म अगदी प्रवीण, दुसरा एक मुद्दा असा आहे की पोलिसांनी जवळपास पंचावन्न जणांना अटक केलेली आहे किंवा ताब्यात घेतलेलं आहे, चौकशी सुरू आहे. प्राथमिक चौकशीतून काही मुद्दे आलेत का? जसं की सकाळी प्रवीण दटके तिथले स्थानिक आमदार आहेत भाजपचे, त्यांनी असा आरोप केला होता की हा पूर्वनियोजित कट होता. जवळ त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत जे उत्तर दिलं, निवेदन दिलं, त्यावर त्यामध्ये सुद्धा त्यांनी असं सांगितलं होतं की हा पूर्वनियोजित कट असल्याचा संशय आहे. एक ट्रॉलीभर दगड तिथे सापडले होते. खरंच तशा स्वरूपाची काही माहिती किमान प्राथमिक चौकशीतून पोलिसांना मिळाली आहे का?
या ठिकाणी पहाटे जेव्हा हिंसाचार थांबला तेव्हा स्वच्छता करण्यात आली, तेव्हा दोन ट्रक म्हणजे दोन मिनी ट्रक दगड, विटा आणि सिमेंटचे ब्लॉक जे आहे ते जमा करण्यात आले. आता या परिसरामध्ये काम सुरू होतं कन्स्ट्रक्शनचं, तिथून हल्लेखोरांनी काही विटा वगैरे नेल्या, त्यावरून तिसऱ्या मजल्यावर चौथ्या मजल्यावर फेकल्या. तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आणि या परिसरामध्ये जे अनेक लोक राहतात, आपल्याही मगाच्या कार्यक्रमामध्ये जे गेस्ट होते त्यांनी सांगितलं की आम्ही या परिसरामध्ये दोन तीन पिढ्यांपासून राहतो, त्यामुळे इथे कोणत्या समाजातले कोण लोक राहतात याची खडानाखडा माहिती आम्हाला आहे. त्यामुळे काल ज्या हिंसाचारात जे लोक होते ते कुठून आले होते याची काही माहिती आम्हाला नाही आहे.
हम्म
त्यामुळे ते हिंदू समाजातले होते का मुस्लिम समाजातले होते, पण ते इथचे नव्हतेच, त्यामुळे ते फक्त हल्लेखोर होते, दंगलखोर होते. त्यामुळे या दंगलखोरांना शोधण्यासाठी ते कोणत्याही समाजाचे असो, कोणत्याही जातीचे असो, कोणत्याही धर्माचे असो, त्यांना शोधलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, अशी भूमिका विश्व हिंदू परिषदेने घेतलेली आहे. आणि यासोबतच ही भूमिका मुस्लिम समाजातले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी सुद्धा घेतली आहे. त्यामुळे मी आता फ्लॅग मार्च दाखवतो आपल्याला. या फ्लॅग मार्चच्या माध्यमातून पोलीस जे आहे ते सांगतायत की परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे आणि या ठिकाणी शेकडो पोलीस जे आहेत ते यात सहभागी झालेले आहेत आणि रवींद्र सिंगल नागपूरचे पोलीस आयुक्त हे थोड्या वेळात आपल्याशी संवाद संवाद साधतील.
अगदी अगदी धन्यवाद प्रवीण दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय की आता फ्लॅग मार्चच्या माध्यमातून दिलासा देण्याचा प्रयत्न, विश्वास देण्याचा प्रयत्न नागपूरकरांना सुरू आहे. पोलिसांनी काल ज्या पद्धतीने हिंसाचार हाताळला, त्यानंतर आज दिवसभर परिस्थिती हाताळली, त्यानंतर नागपूरकर कुठेतरी भेदरलेले आहेत आणि त्यांनाच विश्वास देण्यासाठी हा फ्लॅग मार्च काढला जातोय. बाहेरचे लोक होते की स्थानिक लोक होते याचा तपास करणं सुरू आहे.